नमस्कार प्रेक्षक हो, जीवन अनेक प्रश्न घेऊन येतं. प्रत्येक वळणावर वेगवेगळ्या वाटा समोर उभ्या राहतात. कधी आपण श्रद्धेने एका मार्गावर जातो, पण मनात प्रश्नचिन्ह उभे राहतात. खरंच हा मार्ग योग्य आहे का? याच प्रश्नांची उत्तरं शोधत, अंधश्रद्धा आणि पारंपरिक भक्तीसोबत संघर्ष करत जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील कैलासजी यांना आध्यात्मिकतेची ओढ होती. त्यांनी अनेक संतांचे अनुयायी होण्याचा प्रयत्न केला. मंदिर, मठ, विविध संतांचा आश्रय घेतला. 2001 मध्ये संत आसाराम बापू यांच्याकडून नामदीक्षा घेतली, परंतु अपेक्षित लाभ मिळालाच नाही. मानसिक शांती, शारीरिक व्याधींचा त्रास, आर्थिक स्थैर्य या गोष्टी त्यांना हव्या होत्या, पण अज्ञात संकट आणि मानसिक अस्थिरता त्यांच्या आयुष्यात वाढत गेली. अखेर एका मित्राच्या माध्यमातून त्यांना संत रामपालजी महाराजांची खरी सद्भक्ती कळाली. त्यांनी ती स्वीकारली आणि त्यानंतर त्यांच्या जीवनात अभूतपूर्व परिवर्तन घडून आलं. 7-8 वर्ष त्रास देणारा पोटदुखीचा आजार तो नामस्मरणाने नाहीसा झाला. पूर्वीच्या आर्थिक संघर्षांमधून मुक्तता मिळाली. परमात्मा प्राप्तीच्या शोधात भटकत असताना अखेर त्यांना शास्त्रसिद्ध भक्तीचा खरा मार्ग मिळाला. संत रामपालजी महाराज यांच्याकडून मिळालेल्या ज्ञानामुळे त्यांना 100% खात्री आहे की हा मार्गच त्यांना मोक्षाकडे नेणार आहे. त्यांनी स्वतःच्या शब्दात सांगितलेला त्यांचा हा अद्भुत प्रवास नक्की ऐका.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव कैलास बाबुराव राऊत.
आपण कुठून आलात?
सर, मी तालुका अंबड, जिल्हा जालना, महाराष्ट्र इथून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
सर, मी टेलरिंगचं काम करीत होतो. टेलरिंग दुकान होती माझी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा 2014मध्ये घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
जी पारंपरिक भक्ती आपल्या समाजात हिंदू धर्मात केल्या जाते त्या सर्व प्रकारची भक्ती, जसे मंदिरात जाणे, पूजा अर्चा करणे, प्रसाद देणे, नारळ फोडणे, शेंदूर लावणे, अगरबत्ती लावणे, अशा प्रकारची भक्ती मी अगोदर करीत होतो.
सर, जसं की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे ती आपण करतच होतात, त्या व्यतिरिक्त अन्य कोणी साधू संतांची आपण नामदीक्षा घेतली होती का?
हो सर, मी 2001मध्ये संत श्री आशारामजी बापू यांच्याकडून नामदीक्षा घेतली होती. त्या नामदीक्षामध्ये त्यांची प्रथा अशी होती, व्यासपीठावर ते बसायचे, सर्व जे संगत होती त्या संगतला तिथून 7 प्रकारचे नाम ते सांगायचे, ज्यामध्ये ओम गुरु, ओम नमो भगवते वासुदेवाय, जसं की गायत्री मंत्र. आणि हे सर्व सांगितल्यानंतर ते म्हणायचे, तुम्हाला याच्यातलं जे काही नाम आवडेल तुमच्या पद्धतीने तुम्ही चॉईस करा आणि त्याची भक्ती करा. आजपासून हेच तुमचं गुरुमंत्र म्हणून मिळेल.
सर, जी संत आसाराम बापूंनी जी साधना दिली त्या साधनेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काही लाभ प्राप्त झाला का?
सर, त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी खूप प्रयत्नानं ती साधना केली. सकाळी जवळपास 2:30-3 वाजता उठायचे, आंघोळ करायचे आणि ध्यान साधनेत राहायचे, त्याच्या मंत्राचा जप करायचा. हे सर्व करीत असताना लाभ तर काही झालाच नाही, परंतु दुःख खूप झाले, शारीरिक बाधा झाल्या, माझं पोट पण खूप दुखायचं त्या काळामध्ये. अशा प्रकारची त्याच्यामधून जी काही भक्तीतून उपलब्धता व्हायची अशा कोणत्याच प्रकारची उपलब्धता मला मिळालेली नाही, झाली नाही.
सर, जसं की तुम्ही संत आसाराम बापू यांच्याकडनं नामदीक्षा घेतली होती आणि त्या नामदीक्षेमुळे सुद्धा आपल्याला कुठल्याही प्रकारचा लाभ प्राप्त झाला नाही, तर आपण अन्य कोणी आणखीन संतांची नामदीक्षा घेतली का?
हो सर, आमच्या तालुक्यामध्ये मठतांदा म्हणून एक गाव आहे, तिथं एक भगवतानंद स्वामी आहे, त्यांच्याकडून एक नामदान घेतलं होतं मी. त्यांनी मला श्वासाचा मंत्र दिला होता. तो मंत्र पण अशाच पद्धतीने मी खूप जप करायचो. त्याची उपलब्धता नाद या क्षेत्रात झाली सर. त्याच्यामध्ये शंखनाद, घुंगराचा नाद अशा प्रकारचे नाद त्याच्यात उत्पन्न झाले. परंतु परमात्मा प्राप्तीसाठी जे काही पराकाष्ठा आपण करत होतो तशा कोणत्याही प्रकारचा मला फायदा त्या साधनेतून झालेला नाही.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही अन्य देवी देवतांची पूजा करत होतात, आसाराम बापूंशी तुम्ही जुडले, नंतर अन्य संतांशी जुडले, असं असताना तुम्हाला संत रामपालजी महाराजांचं सत्संग किंवा त्यांची सद्भक्ती ही कोणी सांगितली आणि तुम्ही ती कशी अनुग्रहित केली?
हो सर, फार महत्त्वाचा प्रश्न आहे. माझे एक मित्र आहे संजीव राठोड, ते पण भगवतानंद स्वामीचे भक्त होते, अनुयायी होते आणि त्यांची आमची जेव्हा कधी भेट व्हायची त्यावेळेस ज्ञानचर्चा आवर्जून व्हायची. ह्याच ठिकाणी ज्यावेळेस भेट झाली आणि त्यांनी संत रामपालजी महाराजाकडून जो अनुग्रह मिळविला, जे नाम घेतलं, त्या संदर्भात मला माहिती दिली. आणि मला माहिती दिल्याच्या नंतर अगोदर त्यांची आणि आमची एक साधना असताना संत रामपालजीकडून जी साधना त्यांना मिळाली त्या संदर्भात खूप ज्ञानचर्चा आमच्यात झाली. तेव्हा कळालं की संत रामपालजी महाराज हे शास्त्रयुक्त पद्धतीने जी भक्ती देतात ती त्यांनी ग्रहण केली, त्याच्यामुळे त्यांना लाभ झाला आणि लाभ होतोय. मलाही असं वाटलं की आपणही संत रामपालजी महाराजांची शरण ग्रहण करावं आणि आपणही त्या लाभाचा भाग घ्यावा.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही अगोदर संत आसाराम बापूंची भक्ती साधना करत होतात, आता तुम्ही संत रामपालजी महाराजांची भक्ती साधना करत आहात. या दोन्ही संतांच्या भक्ती साधनेमध्ये काय फरक आहे?
सर, यांच्या साधनेमध्ये खूपच फरक आहे. संत रामपालजी महाराजांची जी साधना दिल्या जाते ही शास्त्रयुक्त पद्धतीने वेदानुसार साधना दिलेली जाते आणि आतापर्यंत जी साधना केली पारंपरिक पद्धतीनं, लोकवेद पद्धतीनं ती साधना आपण केलेली आहे. त्याच्यामुळं एकतर लाभ तर झालाच नाही आहे, परंतु येणारे संकट, येणाऱ्या संकटामधून मिळालेले दुःख अपार झाले. आणि संत रामपालजी महाराजांना शास्त्रयुक्त ज्या पद्धतीनं साधना करायला पाहिजे ती साधना सांगितली, ते मंत्र जप दिले, त्याच्यामुळे खूप लाभ झाले.
जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी तुम्हाला शास्त्रांच्या आधारे भक्ती सांगितली आणि त्या भक्तीपोटी आपल्याला लाभ प्राप्त झालेत, तर कोणकोणत्या प्रकारचे लाभ आपल्याला प्राप्त झाले?
सर, शारीरिक, आर्थिक अशा आध्यात्मिक अशा प्रकारचे मला लाभ झाले. पैकी मी एक शारीरिक लाभ सुरुवातीला तुम्हाला सांगतोय. 2006 ते 7, जवळजवळ 7 ते 8 वर्षे मला पोटाचा एवढा भयंकर त्रास व्हायचा. त्या त्रासापोटी मी अगदी व्याकुळ व्हायचो. असलेले जवळपासचे सगळे दवाखाने पायाखाली घातले. आयुर्वेदिक दवाखान्यात मी गोळ्या घेतल्या, औषधं घेतली, नामांकित दवाखान्यामध्ये गेलो. औरंगाबादला डॉक्टर झुंझुनवाले आहे, त्यांच्याकडेही चेकअप केलं. बीडचे एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे पन्हाळकर म्हणून, त्यांच्याकडेही आयुर्वेदिक जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष खाल्लं. परंतु याच्यातून मला कसल्याही प्रकारचा लाभ मिळालेला नाही आहे आणि नाही माझी बिमारी जी पोटाची ती दवाखान्याने नीट झालेली नाही. जेव्हा मी श्री संत रामपालजी महाराजाकडून नामदान घेतलं, हळूहळू जप वाढविला, परमात्माने दिलेल्या नामाच्या जोरावरती माझी ही जी पोटाची बिमारी आहे ती अशा पद्धतीनं नाहीशी झाली की मला अगोदर होती का नव्हती असा भास व्हायचा. आणि त्याच पद्धतीनं माझी आर्थिक परिस्थिती अगदी पराकोटाला गेलेली होती. संत रामपालजी महाराजाकडून नामदान घेण्या अगोदर 2014च्या आसपास मी MLM कंपनीमध्ये काम करायचो, जिचं नाव होतं KBC multi trade company. ह्या कंपनीमध्ये जवळजवळ 3 ते 4 वर्षे काम केलं. सुरुवातीला खूप लाभ मिळाला, परंतु नंतर ती कंपनी बंद झाली आणि एकंदरीत पूर्णपणे आर्थिक व्यवहार जो आहे पार मोडकळीस आला, पार झिरो बजेट झाला. झिरो बजेट झाल्यामुळं फार हैराणीला आलतो. जेव्हा संत रामपालजी महाराजाकडून नामदान मिळालं, माझ्या आर्थिक परिस्थिती एवढा सुधार झाला, दिवसेंदिवस वाढवत गेले. आज संत रामपालजी महाराजाच्या कृपेने माझ्याकडे 3 एकर शेती आहे, शेतीमध्ये पाणीही आहे, सर्व प्रकारची सुखसुविधा आर्थिक बाबतीत आज संत रामपालजी महाराजाच्या आशीर्वादानं झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा लाभ हा आध्यात्मिक लाभ आहे. मी ज्यावेळेस सुरुवातीला आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अगोदरपासून आवड असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी तर फिरलं, परंतु मोक्षप्राप्तीसाठी, परमात्मा प्राप्तीसाठी जी माझी धडपड होती ती सगळ्या शेवटी संत रामपालजी महाराजांच्या चरणी येऊन पूर्णपणे विराम झाली. कारण ह्या भक्तीमुळं 100% मला मोक्ष मिळणार याची खात्री पटली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे 100% मोक्ष प्राप्त होणार आहे, तर हे तुम्ही कसं सांगू शकता?
कारण संत रामपालजी महाराज जी भक्ती देतात ती भक्ती शतशास्त्र युक्त आहे आणि ह्या भक्तीच्या आधारे अगोदर आपले जे काही संत झालेले आहेत त्यांनीही त्या भक्तीच्या जोरावर, त्या नामाच्या जोरावर मोक्ष मिळवलेला आहे. त्यामध्ये श्री नानक साहेब आहे, श्री धर्मदासजी साहेब आहे, श्री गरीबदासजी साहेब आहे, अशा बऱ्याचशा संत झालेले आहेत.
सर, महाराष्ट्रामध्ये त्यापैकी कोणी संत झालेले आहेत का की ज्यांनी या शास्त्राच्या आधारे भक्ती करून मोक्ष प्राप्त केला आहे?
हो सर, संत नामदेव महाराजजी यांनी सत्साधना केली आणि ते मोक्षप्राप्तीला गेलेले आहेत.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज ही सद्भक्ती देतात, त्या सद्भक्तीच्या जोरावर आपल्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक हे तर लाभ मिळतातच, त्या व्यतिरिक्त आपल्याला मोक्षाचा मार्ग मिळतो. तर या अनुषंगातून आणि आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या बांधवांना किंवा जनतेला, श्रद्धाळूंना काय संदेश देऊ इच्छिता?
सर, संदेश म्हणून तर नाही, पण हात जोडून कर जोडून मी प्रार्थना करतो, संत रामपालजी महाराज यांच्याकडून जे नामदान दिलं जातं, जी सद्भक्ती दिली जाते, ह्या सद्भक्तीमुळं आज प्रत्येक मानव नामदान घेऊन आपलं सुखी जीवन जगू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मानव जन्म हा आपल्याला मोक्ष प्राप्त करण्यासाठी मिळालेला आहे. याला वाया घालू नका, याला क्षणोक्षणाला नामाच्या भक्तीच्या रसामध्ये डुबून काढा. जसं संत रामपालजी महाराज नाम देतात त्याच नामाने, अन्य कोणत्याही नामाने मोक्ष शक्य नाही, हे सिद्ध करते आपले वेद आणि गीता. तर संत रामपालजी महाराजाकडून नामदान घेऊन आपला मोक्षाचा मार्ग प्राप्त करून घ्यावा.
सर, जर कोण्या साधकाला किंवा श्रद्धाळूला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा अनुग्रह घ्यायचा असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा किंवा अनुग्रह कसा घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे सध्या अनेक TV चॅनलवरती सत्संग प्रोग्राम चालतात. त्याखाली एक पट्टी चालते, त्या पट्टीवरती आश्रमाचे नंबर दिलेले असतात. कृपया त्या नंबरवरती कॉल करा आणि त्या नंबरवरती कॉल केल्याच्या नंतर तुमचा पूर्ण पत्ता सांगा, तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र आहे याची माहिती दिल्या जाईल. आज महाराष्ट्रामध्ये संत रामपालजी महाराजांच्या दयानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र उभारलेले आहे. अशा ठिकाणी तुम्हाला माहिती दिल्या येईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नामदान घेऊ शकता.
सर, संत रामपालजी महाराजांची नामसाधना किंवा अनुग्रह घेण्यासाठी किती खर्च येतो?
सर, त्याच्यामध्ये एक रुपयाही खर्च येत नाही. परंतु मी ज्यावेळेस आशारामजी महाराजाकडून नामदान घेतलं होतं त्यावेळेस एक 200 रुपयाची ते एक पन्नी देतात, अर्थातच त्याच्यामध्ये एक आसन देतात, माळा वगैरे देतात. परंतु संत रामपालजी महाराजाकडून नामदान घेण्यासाठी आपल्याला माळ जपण्यासाठी सद्गुरूचा फोटो आणि हे सर्व साहित्य जे काय आहे हे आपल्याला अगदी फ्री दिलं जातं. त्याच्यामध्ये एक रुपयाही आपल्याकडून घेतल्या जात नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.